AMRAVATI जिल्ह्यात बोगस व प्रतिबंधित कापशी बियाण्यांच्या विक्रीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याच्या निषेधार्थ युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात आक्रमक आंदोलन छेडले. यावेळी कृषी अधीक्षक राहुल सातपुते व सहाय्यक अधिकाऱ्यांच्या अंगावर थेट बोगस बियाण्यांचे पुडके फेकून निषेध व्यक्त करण्यात आला. गेल्या 1.5 महिन्यात HTBT सह 11 बोगस बियाण्यांवर कारवाई झाली असली तरी देखील अजित 155 5G F1 यासारखी बोगस बियाणे खुलेआम विकली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अनेक शेतकऱ्यांनी बियाणे अवगत नसल्याच्या तक्रारी देखील केल्या असून तरीही कृषी विभाग कारवाई करत नसल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र संताप होता.
संपूर्ण महाराष्ट्रासह अमरावती जिल्ह्यातसुद्धा पेरणीची लगबग सुरू आहे. त्याच काळामध्ये ऐन पेरणीच्या हंगामाच्या वेळी या अमरावती जिल्ह्यामध्ये विविध बोगस कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बोगस बियाणे व खते सर्रास विक्री केली जात आहे. त्याकरिता आज अमरावती जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक सातपुते साहेब यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने बोगस बियाणे व खते त्यांना आळा घालण्यासंदर्भात निवेदन सादर केले गेले. या ठिकाणी बापना कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये किमान 50 कोटी रुपयाचा या ठिकाणी बियाणं या अमरावती जिल्ह्यामध्ये विकल्या गेलं. त्या बापना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी हा बापना कंपनीचा जो घोळ आहे हा आमच्या काही कार्यकर्त्यांनी उघडकीस आणूनसुद्धा या ठिकाणी कृषी अधीक्षक कार्यालयाअंतर्गत येणारे श्री वरगट यांनी त्यांना पाठीशी घालण्याचा घाट या ठिकाणी घातला होता. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना पाठीशी घालून या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्यायकारक भूमिका घेतली. त्याविरोधात युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बापना कंपनीचं बोगस बियाणं आहे ते कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेट देण्यात आलं आणि या बोगस बियाणे कंपनीवर कारवाई व्हावी अशी या ठिकाणी आज युवा स्वाभिमान पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली.